जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत जिल्हा परिषद नांदेड व पंचायत समिती माहूर पशुधन विकास अधिकारी डॉक्टर संतोष दांडेगावकर, पंचायत समिती माहूर यांच्या मार्गदर्शनाखाली पशु वैद्यकीय चिकित्सालय वानोळा अंतर्गत श्री दोन, मी रवींद्र रमेश राजगुरू, सहाय्यक पशुधन विकास अधिकारी, पशुवैद्यकीय चिकित्सालय श्री दोन वानोळा, मी जाहीर आवाहन करतो की सर्व पशुपालकांना की आपल्याकडे जे दुभते जनावर आहेत त्या जनावरांना व शासनामार्फत वैरण बियाणे शंभर टक्के अनुदानावर वाटप करण्यात येणार आहे. त्याकरता आपण ऑनलाईन फॉर्म भरावे व सदरील काही ऑफलाईन फॉर्म आहे व त्यात डॉक्युमेंट्स ते पशुवैद्यकीय दवाखान्याला कार्यालय वानोळा इथे आणून द्यावे, जेणेकरून आपल्या आपल्या दुभत्या जनावरांना, दुधाळ जनावरांना वैरण बियाणे, मका मिळा चारा पिके मिळ मिळाल्यानंतर त्यांना भविष्यात चारा मिळणार आहे व आपल्या जनावरांचे, गायींचे दूध वगैरे वाढणार आहे. त्याकरता शेतकऱ्यांनी गाव आधार कार्ड, सातबारा व त्यांच्याकडे पाण्याची जी सिंचनाची व्यवस्था आहे, अशा पशुपालकांनी ही योजना ह्या योजनेचा लाभ घ्यावा.